नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सोळाखडीचं वाचन कसं करायचं आणि सोळाखडी कशी तयार झालेली आहे हे आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. सर्वजण तयार आहात?
हो.
बघा, आता सुरुवातीला आम्ही जेव्हा छोटो होतो, आम्ही जेव्हा शाळेत होतो तेव्हा आम्हाला बाराखडी होती. म्हणजे त्याच्यामध्ये 12 स्वरांचा अभ्यास होता. 10 स्वर आणि अम आणि आहा हे दोन स्वरादी होते, अशी बाराखडी होती. पण काही दिवसानंतर त्याच्यामध्ये रू आणि ळू हे दोन स्वर ॲड झाले आणि मग बाराखडीपासून चौदाखडी सुरू झाली. पण आता आपण सर्रास इंग्रजीचा वापर करतो शब्द बोलताना. जसं चेंडूला आपण चेंडू म्हणतो का? नाही. आपण जरी मराठी बोलत असलो तरी आपण चेंडूला काय म्हणतो? बॉल म्हणतो. नंतर आपण खेळतो, त्या गोट्यासहित खेळतो तेव्हा त्याला आपण काय म्हणतो? नंतर चेंडूला आपण क्रिकेट खेळताना काय म्हणतो?
Bad.
त्या फळी असते त्याला चेंडू फळी न म्हणता काय म्हणतो?
Bad.
बॅट म्हणतो. तर असे आपल्या मराठीमध्ये काही इंग्रजीचे शब्द ॲड झाले आणि मग त्याचं वाचन करणं मुलांना कठीण होऊ लागलं. मग आता नवीनच महाराष्ट्र शासन निर्णय 6 नोव्हेंबर 2009 नुसार त्याच्यामध्ये ॲ आणि अ हे दोन स्वर आणखी वाढलेले आहेत. त्यामुळे पहिलेचे 14 आणि आता वाढलेले पुन्हा आणखी ॲ आणि अ हे दोन स्वर वाढले, म्हणून आता सगळे किती झाले? 16 स्वर झाले. म्हणजे 16, त्याच्यामुळे 16 खडी तयार झाली आणि स्वर फक्त 12 आहेत. त्याच्यामध्ये पहा, अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ळू, ए, नंतर ऐ, ओ, नंतर औ हे स्वर आहेत आणि अम हा जो आहे हा अनुस्वार आहे आणि आहा हा विसर्ग आहे. तर हे दोन हे स्वरादी आहेत. तर अशी हे सर्व मिळून काय झालेले आहे? 16 खडी झालेली आहे तयार. आलं लक्षात? आणि ॲ आणि आ, अ हे दोन नव्यानं सुरू झालेले स्वर आहेत. आलं लक्षात? आता पहा, 14 खडी, 16 कशी खडी कशी तयार झाली. हा, तर आता पहिले आपण इथं कुठलाही अक्षर घेतो. आता अ, त्याच्यामध्ये त्याचं नाव लक्षात येते. आता जसं क म्हटलं तर क, कचा जेव्हा आपण उच्चार करतो तर तेव्हा तुम्हाला काय ऐकायला त्याच्यामध्ये अ ऐकायला येतो. बघा, म्हणा क, तर त्याच्या शेवटी पहा अ ऐकायला येतो, अ ऐकायला येतो, है ना. आता हे म्हणून पहा ख, त्याच्यामध्ये पण काय ऐकायला येतो? अ. म्हणजे हे सुरुवातीचं जे अक्षर म्हणतो आपण त्याच्यामध्ये अ ऐकायला येतो. काय ऐकायला येते? अ ऐकायला येते. आता नंतरचं काय आहे?
आ हा स्वर आहे. तर त्याच्यामध्ये आ आ ऐकायला येतो है ना. म्हणजे याच्यामध्ये आ पासून काय म्हणजे तयार होतो काना. बघा प्रत्येक अक्षराला या रेषेमध्ये बघा सगळ्याला काना लागलेला आहे. तर प्रत्येक याचा इथं अ ऐकायला आला तर इथे आ ऐकायला येतो है ना. म्हणजे त्या स्वरामध्ये जर काना मिसळला गेला तर त्याचा आवाज आ असा होतो. त्याच्यामधून असा का तयार झालेला आहे. नंतर पहा ही आहे रस्व ई आहे. तर रस्वईची रस्व वेलांटी होते. पहिली वेलांटी ज्याला आपण म्हणतो, जी आपण डाव्या हाताकडून देतो. आणि या रस्वई पासून त्याचं वाचन करताना आपल्याला छोटा उच्चार येतो, म्हणजे रस्व उच्चार येतो, लांब उच्चार नाही येत, थोडा कमी ह्याच्यात येतो. जसं आपण की म्हणतो, त्याला काय म्हणू? की.
की.
आणि ही आहे दीर्घ की, म्हणजे हिच्या डोक्यावर पहा तुम्हाला असं दिसते ना, तर ही आहे दीर्घ की. आणि ही उजव्या हाताकडनं असते. कुठून असते? उजव्या हाताकडून ती आपण देतो लिहिताना, त्याचं लेखन करताना बघा उजवीकडून सगळीकडून ही तुम्हाला दीर्घ ई दिसते.
उजव्या हाताकडून.
आणि याला म्हणतात दुसरी वेलांटी. याला काय म्हणतात?
दुसरी वेलांटी.
दुसरी वेलांटी.
दुसरी वेलांटी.
नंतर पहा हा आहे उ. त्या व्यंजन, या व्यंजन हे जे सगळे व्यंजन आहेत खाली, त्याला जर स्वर जोडला तर त्याची सोळाखडी तयार होते. मग आता उ जर आपण त्या व्यंजनाला जोडला तर हा पहिला आहे उ, हा आहे ऱ्हस्व उकार. याला पहिला उकार असं सुद्धा म्हणतात. आणि याचा उच्चार सुद्धा ऱ्हस्व म्हणजे कमी येतो थोडासा. जसं आपण म्हणताना कू म्हणू पटकन, याला काय म्हणू? कू. आता हा आहे दीर्घ उ, हा दीर्घ उकार. हा उ दीर्घ उ आहे तर त्याचा उकार सुद्धा दीर्घ लागतो आणि उच्चार करताना सुद्धा आपण दूर असा उच्चार होतो, दीर्घ उच्चार होतो. आणि याला म्हणताना दुसरा उकार असं सुद्धा म्हटलं जाते. आता याला म्हणताना आपण म्हणू कू, याला म्हटलं आपण कू आणि याचा पटकन आला. आणि याला म्हणताना कू म्हणजे दीर्घ असं त्याचं वाचन केलं जातं. त्यानंतर हा आहे रू. हा आता रुकार आहे. हा हे काय होते? उकार होते. आणि हा काय आहे?
उकार.
रुकार आहे. आता प्रत्येक शब्दाला बघा तुम्हाला खालच्या साईडनं दिसते है ना, असं खालच्या साईडनं अर्धे वाटी लागल्यासारखं दिसते. तर हा आहे रुकार. तर प्रत्येक समजा आता काही शब्द असतात, कृतिका नाव असते, कृपा नाव असते, तर ते शब्द मुलांना वाचायला कठीण जातात. पण जर आपण एकदा त्या रुकाराचा जर अभ्यास झाला तर कुठलाही शब्द दिसला तर अगदी पहिलीतला विद्यार्थी सुद्धा तो शब्द पटपट त्याचं वाचन करू शकतो. तर हा काय मग सांगा?
रुकार.
नंतर हा आहे ळू, तर याला म्हणतात ळूकार. तर हा ळूकार सहसा जास्त आपल्या वाचनात येत नाही. याचा वापर म्हणजे मराठी भाषेमध्ये खूप कमी होतो. याचा वापर जे संस्कृतचं वाचन असते का नाही त्याच्यामध्ये थोडा जास्त व्हायचा. पूर्वी संस्कृत असायची. आता तुम्ही 10व्या वर्गाच्या नंतर जर पुढे गेलं तर तुम्हाला एक संस्कृत विषय असतो आणि त्या संस्कृतमध्ये मग तुम्हाला हा ऋकार कुठे कुठे पाहायला मिळेल. पण आता आपण जो अभ्यास करतो याच्यामध्ये तुम्हाला याच्यावरचे शब्द जास्त दिसतात का? नाही, क्वचित. जसं क्लुप्ती शब्द आहे जो आपल्या वाचनात येतो, तर तो क्लुप्ती शब्द आपल्याला पाहायला मिळतो. पण पूर्वी हा शब्द जास्त वापरला जायचा. आता याचा जो वापर आहे तो हळूहळू हळूहळू कमी होत गेला, म्हणून हा आता जास्त वापरात नाही आहे. त्याच्यानंतर हा आहे ए. ए पासून एक मात्रा तयार होते. काय होते? एक मात्रा.
एक मात्रा.
म्हणजे त्या व्यंजनावर एक मात्रा दिली की त्याचं वाचन होते के. काय होते?
के.
म्हणजे पहा, क क आणि त्याच्यामध्ये ए मिसळला तर काय झाला?
के.
के. काय झाला? के.
के.
नंतर हा काय आहे सांगा? अ आहे का ए आहे? ए आहे. म्हणजे याचा वर पहा अर्धचंद्र होतो. काय होतो? असा अर्धचंद्र. प्रत्येक अक्षरावर जर असा चंद्र दिला जातो तर त्याला म्हणतात ए. हा नव्यानं आलेला स्वर आहे जो इंग्रजीच्या भाषेतील काही शब्द ऍड झाल्यामुळे हा स्वर आता नव्यानं आलेला आहे, त्याला आपण अर्धचंद्र म्हणतो. काय म्हणतो? अर्धचंद्र. मग व्यंजनावर जर तो अर्धचंद्र दिला तर त्याचं वाचन करणं आपल्याला सोपं जाते. आता क वर अर्धचंद्र दिला तर काय म्हणू आपण याला? क्या म्हणतो. म्हणजे क्या कसा तयार झाला समजलं तुम्हाला? समजलं का? नंतर आता हे काय आहे? ए आहे का ऐ आहे? ऐ आहे. हा ए आहे आणि हा काय आहे? ऐ आहे. आता ऐ चे म्हणजे पहा वरची एक मात्रा आणि एक ए होता तर एक मात्रा दिली होती. इथे पहा बारकाईनं लक्ष ठेवा, तेव्हाच तुम्हाला ती सोळाखडी कशी तयार झाली समजेल. आता इथे ए होता तर इथे एकच मात्रा लागली ए ची, है ना? या क या व्यंजनावर पहा एकच मात्रा लागलेली आहे. पण आता इथे काय आहे? ऐ आहे.
I.
म्हणजे ही वरची एक मात्रा आणि ए ची एक मात्रा, अशा किती मात्रा तयार झाल्या? दोन मात्रा तयार झाल्या. किती मात्रा तयार झाल्या?
दोन.
म्हणजे पहा इथे दिले दाखवलेले आहे दोन मात्रा. मग आता या क या व्यंजनावर दोन मात्रा दिल्या, याचं वाचन कसं करू आपण?
कै. याला काय म्हटलं होतं?
के.
के. आणि याला काय म्हणणार?
कै.
कै. मग के आणि कै म्हणजे ए आणि ऐ या दोन मधला फरक समजला तुम्हाला?
हो.
याला बरेच जण एच म्हणतात. जेव्हा आपण पटकन पाहतो तेव्हा आपण त्याला ए म्हणतो, पण हा ए आहे का? नाही.
नाही.
हा काय आहे?
ऐ.
ऐ आहे. आणि हा ए आहे. तुम्ही बऱ्याच वेळा पहा, ही सवय जर आपण पहिल्या वर्गातच लावली तर आपल्याला ते वाचन सोपं जातं. पण आपण जर एकदा त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर मग आपण नेहमी याला एच्या ऐ म्हणायच्या ऐवजी आपण याला एच म्हणणार. आलं लक्षात? त्यानंतर पहा, हा काय आहे? ओ आहे.
ओ.
आता ओ मध्ये पहा, एक काना असतो आणि एक मात्रा असते. बघा, एक काना आणि एक मात्रा. प्रत्येक व्यंजनाला पहा तुम्ही या रांगेत दिसते तुम्हाला एक काना लागलेला आहे आणि एक मात्रा आहे. तर याचा उच्चार काय करू मग आपण?
को.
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 शाबाश. काय होईल याचा उच्चार?
को.
को होईल. नंतर हा काय आहे? अ.
आ.
आता अ मध्ये पहा, अ होता त्याला एक काना आणि अर्धचंद्र.
काना व अर्धचंद्र.
अर्धचंद्र, हा काना आणि अर्धचंद्र असे दोन लागतात. तर प्रत्येक ठिकाणी पहा, काना आणि त्याच्यावर अर्धचंद्र, काना आणि अर्धचंद्र, काना आणि अर्धचंद्र दिसतं तुम्हाला सगळीकडे.
हो.
तर असं प्रत्येक ठिकाणी तिथे काना आणि अर्धचंद्र लागतो. आणि याचं वाचन कसं करू आपण?
क. क.
हा काना आणि त्याच्यावर लावला अर्धचंद्र, तर काय होईल? अ असं वाचन होते त्याचं. आता क असेल तर क होते, ख असेल तर ख होते, ग असेल तर ग होते.
क. ख. ग.
आता पहा इथे त्याला आपण हा काना दिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. हा राहिला होता ना, द्यायचं रंगीत करायचं राहिलं होतं. हा बघा, आता काय झाला? क, नंतर ख, ग, घ, है ना? असं याचं वाचन करू शकतो आपण. त्यानंतर आता हा काय आहे?
औ.
औ. हा काय आहे? औ.
औ.
आता औ मध्ये मध्ये काय पहा, एक काना आहे आणि दोन मात्रा आहे.
दोन मात्रे.
एक काना व दोन मात्रा.
दोन मात्रे.
त्या व्यंजनाला एक काना आणि दोन मात्रा लागल्या की त्याचं वाचन कसं होते सांगा?
कौ.
कौ. वाचा, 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 हा हा,
कौ. खौ. गौ. गौ. चौ. छौ. जौ.
है ना? तर अशा सारखं याचं वाचन होते. त्यानंतर हा आता अम आणि आहा हे दोन स्वरादी आहेत. हे काय आहे? स्वरादी. हे इथपर्यंत काय होते हे सगळे?
हे काय होते?
स्वर स्वर.
स्वर होते. आणि अम आणि आहा हे दोन स्वरादी आहेत, तर त्यातल्या अमला म्हणतात अनुस्वार किंवा त्याला आपण शिरोबिंदू असं सुद्धा म्हणतो. आलं लक्षात? म्हणजे जेव्हा कुठलंही अक्षर लिहितो आपण, जसं कंगवा है ना, कुंकू असे शब्द जेव्हा उच्चारतो तेव्हा त्याच्यावर अनुस्वार येतो, तर त्या अनुस्वाराला शिरोबिंदू असंही म्हणतात किंवा अनुस्वार असंही म्हणतात. आता याचं वाचन कसं करणार आहे आपण?
कं
कम.
कं
काय म्हणतो? कम. आता याचं वाचन करा.
खं गम घम श
खम, गम, घम, है ना, असं करतो. आणि अहा हा आहे विसर्ग. हा काय आहे? विसर्ग.
विसर्ग.
आता याचं वाचन करताना पहा, इथे समोर तुम्हाला दोन असे हे दिसतात, एका खाली एक असे टिंब दिसतात है ना, असे दिसतात दोन. तर याला म्हणतात, हे जे दोन दिसतात विसर्ग, याला म्हणतात हा. काय म्हणतात?
खा हा.
हा. हा, हला काना हा. काय म्हणतात त्याला? हा.
हा.
मग आता याचं वाचन करताना आपण काय म्हणणार आहे? कसं म्हणणार?
अ
हा. म्हणा अ हा, अ हा.
अ
हा काय आहे?
विसर्ग.
विसर्ग. काय आहे? विसर्ग.
विसर्ग.
आता मग या क या व्यंजनाला हे विसर्ग लागला तर काय वाचन करसाल याचं? हा, याचं वाचन करा, याचं वाचन करा, याचं वाचन करा, याचं वाचन करा, याचं वाचन करा. हा, ज है ना.
ज
म्हणजे आता तुम्हाला सोळाखडी कशी तयार झाली याची कल्पना आली.
हो.
आपण सोळाखडी कशी तयार झाली हे शिकलो. आता पण आपल्याला जर या स्वरांचं वाचन व्यवस्थित करता आलं तरच आपण चौदाखडीचं वाचन व्यवस्थित करू शकतो आणि मग आपल्याला मराठीचं वाचन व्यवस्थित करता येतं. पण जर स्वरांचं वाचन व्यवस्थित करता नाही आलं तर मग आपण चौदाखडी सुद्धा चुकीची म्हणतो. कोणता ऱ्हस्व उकार आहे, कोणता दीर्घ उकार आहे, कोणती ऱ्हस्व वेलांटी आहे, कोणती दीर्घ वेलांटी आहे, याचं वाचन व्यवस्थित आपल्याला पहिले करावं लागते. आता पहा, आपण पहिले स्वरांचं वाचन सांगते मी कसं करायचं आणि मग स्वरा व्यंजनाला स्वर जोडल्यानंतर सोळाखडीचं वाचन कसं करायचं हे सांगते. हा बघा, आता माझ्यासोबत आपण याचे दोन दोनचे गट करू. 16 आहेत का नाही? 16 खडी आहे का नाही? 16 झाले आपले सगळे, तर त्याचे आपण दोन दोन भाग केले तर दोन दोन याचं वाचन करू. आता म्हणा माझ्या मागे म्हणा, अ आ,
अ आ.
ई ई.
ई ई.
म्हणजे बघा, ईचा उच्चार आपण छोटा काढला आणि या ईचा उच्चार दीर्घ काढला. E E,
E E.
उ उ, ऋ ळू,
उ उ. ऋ
ए ऐ,
ए
ऐ ओ,
ऐ ओ.
अ औ,
अ औ.
अं आहा.
अं.
अम आहा. पुन्हा एकदा पाहू आपण. अ आ,
अ आ,
E E, उ ऊ, ऋ ळू,
E E, उ ऊ, ऋ ऋ,
ए ऐ,
ए ऐ,
ऐ ओ,
ऐ ओ, अ औ, अम आहा.
अ औ, अम आहा. आता बघा, याच्यावरून आपण स्वरामध्ये व्यंजनाला जर स्वर लावले तर सोळाखडी कशी तयार होते हे शिकलो. नंतर स्वर किती आहे ते पाहिलं, त्यातले स्वरादी किती आहेत हे शिकलो आणि सोळाखडी कशी तयार झाली हे आपण या व्हिडिओमध्ये शिकलो. आता या सोळाखडीचं कृतीयुक्त वाचन कसं करायचं हे आपण आता पुढील भागात पाहणार आहोत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि जर तुमच्या काही सूचना असतील किंवा तुम्हाला जर काही कमेंट करायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये तसं कळवा. धन्यवाद.